आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामा. ज्या आठ जणांनी संतोष देशमुखांची हत्या केलेली आहे, महाराष्ट्रात सुद्धा मराठी माणसांकडनं ह्या हत्या व्हायला लागल्या. भाजपाचेच कार्यकर्ते होते, मंत्री आहेत धनंजय मुंडे यांच्या जवळची माणसं, त्यांचं तोंड कोणी बंद केलं का नाही? ते हे सगळे पुरावे घेऊन मीडियाच्या समोर आले की तुमच्या कार्यकर्त्याला न्याय द्यायला इतका विलंब लावला, राजकीय वरदहस्त याच्यामुळे हे प्रकरण एवढं खेचलं गेलं. राजकीय माणसं याच्यामध्ये जबाबदार आहेत. सर्वसामान्य लोक जेव्हा बुद्धीचा विचार न करता फक्त गांधीचा विचार करायला लागतो, त्याच्याशिवाय सत्ता स्थापनच होऊ शकत नाही. शेवटी सर्व सर्वसामान्य लोकांना आमच्याकडेच यायचंय. जय महाराष्ट्र सर्वांना. आताचा विषय जो आहे तो सगळ्या न्यूज चॅनलमध्ये दिसतंय, बरेच चॅनलवाल्यांनी आपल्या यूट्यूबवरती टाकलेले आहेत, तो आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामा. म्हणजे डिसेंबर महिन्यापासून जो विषय चालू होता, सातत्याने विरोधक मागणी करत होते की धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा. त्या त्या वेळेला धनंजय मुंडेला कोणतरी पाठीशी घालत होतं, ते राजीनामा द्यायला तयार नव्हते आणि त्यांचं म्हणणं होतं की माझा ह्याच्यामध्ये कुठलाही हात नाही, जो संतोष देशमुख हत्या प्रकरण झालं त्याबाबत. पण आजची बातमी अशी आहे, आज त्यांनी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना आपला राजीनामा जाहीर केलेला आहे. आणि हत्यारे जे होते, ज्या आठ जणांनी संतोष देशमुखांची हत्या केलेली आहे, त्यांनी त्या हत्या हत्येच्या वेळेला असे व्हिडिओज बनवले, सेल्फी काढल्या, बरेच त्यांना मारहाण करताना किंवा आणखीन जे जे त्यांच्याबरोबर केले त्याचे फोटोज काढलेले आहेत. ते फोटोसुद्धा आता मीडियाच्या हाती लागलेले आहेत, सगळीकडे ते फोटो प्रसारित झालेले आहेत आणि ते बघून म्हणजे कळस गाठलेला आहे, अमानुषतेचा कळस गाठलेला आहे की अशा प्रकारे घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये होते. आत्तापर्यंत मी फक्त यू पी बिहारमध्ये ऐकत होते, पण आता महाराष्ट्रात सुद्धा मराठी माणसांकडनं ह्या हत्या व्हायला लागल्यात. हे ऐकून आता आपण महाराष्ट्रात राहतोय की यू पी बिहारमध्ये असा विचार करायला लागतो, ज्या घटना आता आपल्या अवतीभोवती घडत चाललेल्या आहेत. हे सगळं कशासाठी झालं तर पैशांसाठी झालं, राजकीय घडामोडींसाठी झालं, ही हत्या ह्याच्यासाठी झाली. वेळोवेळी काही लोकांनी उपोषण केली, काही जणांनी निषेध व्यक्त केला, बऱ्याच जणांनी हा विषय लावून धरला, विरोधकांनी खास करून विषय लावून धरला की धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या, या विषयासाठी तळाशी जावा. बरं, जे सरपंच मृत्युमुखी पडलेले संतोष देशमुख साहेब हे भाजपाचेच कार्यकर्ते होते. विशेष म्हणजे ही गोष्ट खास करून तुमच्या समोर आणते की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते संतोष देशमुख आणि त्यांची हत्या करणारं जे जे होते ते राष्ट्रवादीच्या, म्हणजे जे सत्तेत अजित पवार आहेत त्यांच्या राष्ट्रवादीचे मध्ये जे मंत्री आहेत धनंजय मुंडे यांच्या जवळची माणसं आहेत. आता त्यांचा हात होता की नव्हता ते चौकशीत येईलच पुढे. पण एक प्रश्न या अनुषंगाने उभा राहतोय की जे किरीट सोमय्या आहेत, किरीट सोमय्या साहेब जे भाजपचे आहेत, ते सातत्याने कोणाची ना कोणाची माहिती पुरावे घेऊन मीडियासमोर येतात की ह्याने एवढी लाच खाल्लेली आहे, त्याच्यावरती तेवढा घोटाळा आहे, याच्यावरती तुम्ही ईडी बसवा, त्याच्यावरती ईडी बसवा, ह्याचं पद काढून टाका, त्याचं पद काढून टाका. सातत्याने मीडियाच्या कॅमेऱ्यासमोर येणारे किरीट सोमय्या, इतकं मोठं हे हत्या प्रकरण झालं महाराष्ट्रामध्ये. बरं, त्यांच्याच पार्टीच्या सरपंचाचं हे किरीट सोमय्या कुठे गेले होते? त्यांचं तोंड कोणी बंद केलं? का नाही ते हे सगळे पुरावे घेऊन मीडियाच्या समोर आले? हा एक मोठा प्रश्न माझ्यासमोर उभा राहिलाय. म्हणजे याच्यातून काय झालंय की तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला इतके दिवस न्याय देऊ शकलात नाही. बरं, तुम्हाला माहिती होतं की हत्यारे कोण आहेत, कोणाशी त्यांचे जवळचे संबंध आहेत, तरी सुद्धा तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला न्याय द्यायला इतका विलंब लावला, तुम्ही धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यायला इतका वेळ लावला, तर तुमचा कार्यकर्ता कसा तुमच्यावरती याच्यापुढे विश्वास ठेवणार आहे? कारण जे तीन चाकांवरती जे सरकार उभं राहतं ना त्यावेळेला हे असं होतं. जर याच्या ठिकाणी जर भाजपाचं एक हाती सरकार असतं तर त्यांनी फटफट मला वाटतं निर्णय घेऊन टाकला असता. आतापर्यंत धनंजय मुंडे असेल ना तर त्यांच्यावरती काय ते झालं असतं. पण फक्त राजकीय वरदहस्त याच्यामुळे हे प्रकरण एवढं खेचलं गेलं. संपूर्ण महाराष्ट्रातून विरोध होत होता तरी पण या प्रकरणाला एवढे दिवस लागले. म्हणजे फक्त राजीनामा घ्यायला इतके दिवस गेले. तर सर्वसामान्य माणसाला हक्क कधी मिळणार? न्याय मिळाला पाहिजे सर्वसामान्य माणसालाही. कारण जर तुम्ही तुमच्याच माणसाला न्याय द्यायला इतका उशीर लावलाय. किरीट सोमय्यांना हे सगळं दिसलं नाही, एवढे सगळे पुरावे आता मीडियाच्या समोर आलेले आहेत, बातम्यांमध्ये दाखवले जात आहेत, हे पुरावे किरीट सोमय्यांच्या हाती आले नाहीत?
म्हणजे मला ह्याच्यामध्ये खरं तर राजकारण आणायचं नाही, पण राजकीय हेतूनेच हा खून झालेला आहे. राजकीय माणसं याच्यामध्ये जबाबदार आहेत. आणि ते फोटोज बघून म्हणजे इतकी चीड येते ना, इतकी चीड आलेली आहे की तो राजकीय कार्यकर्ता असो नाही तर सर्वसामान्य व्यक्ती, अशा प्रकारे मरण इथल्याच लोकांनी देणं माणुसकीला काळीमा फासण्यासारखं आहे. आता पुन्हा मतदान आलं आणि हे सातत्याने का म्हणते माहिती आहे का, जेव्हा सर्वसामान्य लोक जेव्हा मतदान येतात, जे मतदार आहेत जेव्हा मतदान येतात ना, तेव्हा बुद्धीचा विचार न करता जेव्हा गांधीचा विचार करतो, गांधीचा म्हणजे महात्मा गांधीचा म्हणत नाही मी, ज्या कागदावरती महात्मा गांधींचा फोटो छापलेला आहे ना, त्या गांधीचा विचार करतो ना, त्यावेळेला ह्या अशा गोष्टी होतात. कारण मतदानासारखा तुमच्या हातात एवढा चांगला अधिकार असताना तुम्ही जेव्हा चुकीच्या माणसांना मतदान करता तेव्हा ही वेळ येते. तेव्हा त्या लोकांना असा एक गुरूर येतो, एक घमंड येतो की आमच्याशिवाय सत्ता स्थापनच होऊ शकत नाही. शेवटी सर्व सर्वसामान्य लोकांना आमच्याकडेच यायचंय. म्हणजे ते तुम्हाला गृहीत धरायला लागतात आणि तुम्हाला धरलंय गृहीत. आता परत मतदान आलेलं आहे जवळ पालिकांचं. आता ह्या पालिकांच्या मतदानाला, ह्या निवडणुकीला सर्वसामान्य जनता मायबाप कशा प्रकारे समोर जाणार आहे हेही एक बघण्याचा विषय आहे. कारण जेव्हा तुम्ही मतदान करता, एखा एखादा नेता निवडून देता, तेव्हा तो आपल्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत असतो. आणि आता आपल्या महाराष्ट्राची जी ओळख झाली आहे ना, ती बघा चांगली झाली आहे का देशामध्ये? म्हणून सर्वसामान्य जनतेच्या हातात एक हत्यार आहे. तुम्ही सत्ता बदलू शकता, तुम्ही सत्ता पालट करू शकता, एवढं मोठं हत्यार तुमच्याकडे आहे. तर जेव्हा तुम्हाला दिसतंय की जेव्हा अति होत चालते जात चाललेली आहे आताच्या सरकारची, तेव्हा ते सरकार उलटण्याचा अधिकार पण तुमच्याकडे आहे. त्याशिवाय त्यांच्या डोक्यात गेलेली हवा ही निघत नाही. म्हणून मतदान आलंय, विचार करा आणि मग मतदान करा. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.